विषयाकडे मला अंकुशजी सरांनी सुनीलजी सरांनी सांगितलं की लोक खळखळून हसले पाहिजेत तुम्हाला खळखळून हसता येतो नको मग काय आम्ही असं कथाकथनाला गेलो की माणसाशी नुसती घुसळतात लय जोक आवडला तर दुसऱ्याच्या गालाच्या चुमटा घेत एका <laughs> <laughs> ठिकाणी कथाकथनाल गेलो माणसाशी नुसती घुसळायची एकामेकाला टाळे द्यायची पण आवाज नाही मी संयोजकांना म्हणले इथली माणसाशी नुसती घुसळतात पण आवाज कसा काय नाही संयोजक म्हणले त्याचं काय आहे इथली माणसं व्हायब्रेटवर आहेत तर तुम्ही हसला तर मला समजेल की मी जे काय सांगतो ते आणि तुमच्यावर तुम सगळे आहे बरं का माय मावली हे लय बी नयती हे ऐकाय आलेली नाही ती ही माझ परीक्षक आली ती हे दीड तास ऐकणार आणि पुन्हा म्हणणार नाही व इंदुर करागत नाही हेमा मिराजदार शंकर पाटील जेव्हा काळ होता ना आजच्या पोराने त्याचा खेळ करून टाकला आणि खाली आलं का नाही आताच पहिल्यांदा ना सांगतो कुंडलमध्ये कोणाकोणाचं पाहुण आहे ती मला आता माहिती झाली दीड तास त्याला एक शब्द माझा ऐकायचा नसतो खाली आला, आला की धरायचं साईटला न्यायचं रामाच्या देवळापाशी आमचं पाहून आहे त्याचं आड नाव ना माहिती नाही त्याचं नाव माहिती नाही मला को प्रयत्न येऊन माझा जीव करत म्हणून मी पहिल्यांदाच सांगतो की बाबा कुठला पाहून मला आज तर काही सांगू नको म्हणून ती मातीला कार्याला भेटल्यावर सांगायचं असतं बरोबर का साहेब का हे वेळ आहे का इथं सांगायचं आणि आपले मोबाईल आता मला कळाले आहेत कोणाकडं कोणते कोणते त्यामुळे खाली ठेवले तर चालते जे शूटिंग करतायत फोटो काढतायत त्यांचं ठीक आहे आता प्राचार्य साहेब आहेत काय होत मोबाईलवर लक्षात आलं का कॉलेजचा किस्सा आहे सांगू सांगा म्हणले तर मोबाईलवर ना विषय निघाला कॉलेजवर गेलो म्हटलं कथाकथनाला गेल्यावर म्हटलं आपण मराठीत कथाकथन करतोय मराठीत सांगावं म्हणून मी म्हटलं कृपया आपले भ्रमणध्वनी कंपन्न स्थितीत ठेवावेत मी काय म्हटलं कृपया आपले भ्रमणध्वनी कंपन्न स्थितीत ठेवावेत मराठीच्या प्राध्यापकाने माझा शर्ट वडला आणि म्हणले लागलंच मोबाईलच आणि आता मोबाईलची आवड कुणाला नाही असं नाही बरं एका ना पहिला पगार झाला ती पळत पड़ गेलं म्हटलं पप्पा पप्पा मला पहिला पगार झाला पप्पा म्हटलं मला ड्रेस आण मम्मी म्हणली साडी आण दीदी म्हणली ड्रेस आण कोपऱ्यात आजोबा बसलो आजोबाजवळ गेलं आणि म्हटलं आजोबा आजोबा मला पहिला पगार झाला आजोबा म्हणायच का नाही मला चप्पल आण काटी आण भगवतगीतान आजोबा म्हणताय मला मोबाईल आण ती बी देवळात बघून बघून पोरांचं शिकलो होतो ना तू म्हटला म्हाता शेवटचीच इच्छा आहे एकदा तीन महिन्याचा जंबो पॅक मारला म्हणजे बॅलन्स उडतोय आणि म्हातारा बिवडतय म्हणून म्हाताऱ्याला मोबाईल घेऊन दिला म्हाताऱ्यानं ठेवायचं कुठं म्हणून धोतरात बांधला आणि चौकात गेल्याने रिंगटोन वाजली लुंगी डान्स लुंगी डान्स लुंगी डान्स म्हाताऱ्याला कळणं नेमका कोणत्या घाटीत बांधलाय म्हाताऱ्याने एक दोन गाठ सोडली मोबाईल काढला ना तो संघ बोलत शे दीडशे फूट गेलं बोलायचं बंद केलं आणि लक्षात आलं मोबाईल जिथं काढलाय दो तारतातच राहिलय <laughs> आता मी ह्या आता दहा पंधरा मिनटात बोललो ना आता हसवले की नाही त्याच्यात एका मिनिटात वाळकलं लग्नाच कोण आहे बिन बिनलग्नाच कोण लय हसतय ती बिन आहे आणि उगत तोंड पाडून बसलय ती लग्नाचा आहे काय त्याच्या जीवनात अर्थ नाही बघा कुठं तर बसायचो म्हणून आपलं लाखात एक असतोच कि लग्न झालंय म्हणून सांगतो परवा बायको मला म्हणली सिलेंडर घेऊन या आता मी असा बोमल थिंडा सोकवलो कुठं वाद घाला म्हणून आणला ठेवला त्याला जरा कलबिलर नव्हता बघितलं ना, ना हु। मला म्हणलं तुम्हाला काय कळतं का हो म्हटलं का म्हणले जरा तर काय बघून आणायचं नाही आता सिलेंडर म्हणजे काय वांगा येऊ का डोबॉय मला म्हणले तुम्हाला चॉईसच नाही सगळ्या गोष्टी थर्ड क्लास सगळ्या गोष्टी थर्ड क्लास एवढं मात्र पटलं बरं का लग्ना दिवशी नि मगाव मला हेच म्हणत होत आता तुम्ही लयच मोड मध्ये म्हणून सांगतो परवा घरी गेलो रोज जातो नाही तुम्ही म्हणजे परवा घरी गेला मग रोज काय पुलाखाली झोपतोस का, पुला का <laughs> <laughs> परवा घरी गेलो तर सरकारी दवाखान्यातल्या बाकड्यावर पेशंट ऍडजस्ट होऊन झोपतो का बाकडं बी मोडाय झालेला आणि पेशंट बी माराय झालेला ऍडजस्ट होऊन झोपत तशी बायको आमची डबल बेडवर ऍडजस्ट होऊन झोपली होती अंगाखाली काढ्याची पेटी हो गावा असा बेड गावला होता ससा खाऊन आज पडावा ऊन खात तशी ही पडलेली हिकडवळी तर हिकडं पडल हिकडवळी तर हिकडं पडल नुसती हल्ली तरी बेड मोडल म्हणून मी आपलं हाय का बघितली <laughs> नाही हिच्या कर्मानं हे जायचे शिंदे सर इथं माझी वाट बघित <laughs> तर शंकरांनी तिसरा डोळा उघडावा तसं पाच सुधी डोळे उघडलं मी म्हंटल तुला काय होत आहे काय तर मला म्हटलं मला कस होतय आता पुरुषांना विचारा तुम्हाला काय होत का बघा इथनं चालू करूया सगळे सांगतात बघा माझी कंबर दुखत्या मान दुखत्या डोकं दुखते एका मिनटात पण तुम्हाला विचारलं की तुम्ही म्हणता कस काय प्रकार अजून कोणाला काळालेला नाही बरं बरोबर आहे ना एकदम म्हणते तू बघा ओ साजा भरात म्हणून अगा वहिनी बघते त्या कार्यक्रम येतो सत्कार सत्कारगारात नक्की काय होतय अजिबात सांगित नाही तर मी बायकोला म्हटलं तुला नक्की काय होत सांग बघू तर मला म्हणली सकाळी जेवायला बसली आणि जेवत असताना जेवत असताना तासाभर शेवटचा घास तोंडातच फिरायला लागला आता हे जो खाणं म्हणजे क्रशर मिशिनगत होत आणि तासाभर ना मी मनात म्हटलं मनात म्हणतोय म्हणूनच अठरा वर झालं टिकलं बॉम्ब हे घरात सांगायची बोला सगळं तो गाडी थांबवून एडिट करायला पाहिजे ते सगळं मी <laughs> <laughs> मनात म्हणलं ह्याच्या जा आधीच चार घास कमी खाल्ला असत सी वेळ आली असती मला म्हणले घाशेत बी जरा खाऊ ते तुमच्या बाटलीतले जरा औषध पिली तरी मला शंका आली तीच बर का व्ही इकडं होत कुठंतर मिसअंडरस्टँडिंग होतं म्हणून म्हणलं पण पहिला टीव्ही बंद करून ये बघू तर जाऊन फ्रीज बंद करून आल्या मी <laughs> म्हटलं दवाखान्यात जाऊया काय तर मला म्हणते सांगले विंगलेली नको गावातच जाऊया आता आमचं आयुष्य सम्राट पाश्च्या नाशुला खाऊन गेलं हिला सांगलेलं नाही काय आम्ही डोक्यावर पडलो म्हटलं ठीक आहे तुझे तर गावातच जाऊया तर मला म्हटलं आणि चार घास खाऊन घेते मला इंजेक्शनचे रिॲक्शन येत <laughs> आता तुम्हाला सांगतो इथं पंढरपूर गाव हे राजकीय समृद्ध आहे आमदाराच्या बरोबर पळणं सोपं थांबाळ आता था। थोडं थोडं घे ते जाऊन नसेल तेवढं तेवढं घे आमदाराच्या माग पळणं सोपं खासदाराच्या पळ माग पळणं सोप पण बायकोसोबत चालणं सगळ्यात अवघड आपण बायकोसोबत निघालो आणि एखादी महिला निघाली आता आपल्याला एखाद्या साडीचा कलर आवडतो कि साडीचा मग सगळ्या साड्या दुकानातच बघायच्या का बर दुकानात आपण जाऊन उभा राहिलो बाहेर जरा बघितली दुकानदार काय म्हणतो आहे का साहेबनी हा वहिनीला चांगली दिस आता वहिनी काय हि ही सावसभा आहे असले दोन जोडाय लागते ते सांगून पटेल काय म्हणून आपल्यासारखा सामान्य माणूस मन काय करतो हिंडती फिरती साडी बघतो मग आपण जरा असं बघितलं बायको आपल्याला दिवस तेन म्हणते होई हो आता गेलेले महिले साडी बघितली का या प्रश्नाचं उत्तर सगळ्यात अवघड बघितलं म्हणलं तर तुम्ही काय सोडतय आणि नाही म्हणाव तर व्याख्यानमाले समृद्ध होणं म्हणजे काय आहे ते त्यांच्यासाठी एकदा जोरदार जोर टाकायला कुठे वर तड करून डॉक्टर जवळ गेलं तर डॉक्टर म्हणले वहिनी काल बायको म्हणले मला कसंच होत डॉक्टर म्हणले तुम्हाला पाण्याची अलर्जी आहे तुम्ही अजिबात भांडी घासू नका बायकोने माझ्याकडे बघितलं म्हणले काही अडचण नाही ते काय म्हटलं उभे उभे घुसळून टाका येतील पुन्हा म्हटलं दोन्ही सुद्धा धुऊ नका बायकोन माझ्याकडे बघितलं आणि म्हटली काही अडचण नाही ठीक आहे म्हणलं उभे उभे पिळून टाका येतील पुन्हा म्हणला स्वयंपाक सुद्धा करू नका आता लयच व्हायला लागल म्हणून म्हणलं डॉक्टर माझ्या बी घ्यायचा जरा खाऊ तर मला म्हणत बिडवडता काय नाही म्हटलं काय जेवढत अलग का कधी तर आमच्या बाजूने बोलल जा परवासावाड्याला गेलो तर बा अशी फुस फुस आयला म्हणजे ही जागा अंगायत आलं का काय आत गेलं मला माझ्याकडे बघून मग ती जाऊ आहे बापू माझ्यापूर गेलं मी तळ हाताच्या फडाप्रमाणे सांभाळले मी म्हटलं पण तिला सांभाळताना आमच्या हाताला फोडा आलं कि ते ते का? आ <laughs> इका, इका, इका। हो आपल्या घरात पुस्तक आहे ते वाचलं पाहिजे साहित्य बी ते काय आहे का आता मी हाय रंगात म्हणून सांगतो मला बी असं लय आटवायला लागलंय काय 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 वर्षा भीत पण पनवेला वाढलं जेव्हा ते पोळी आमरस वगैरे मग मी असं आम्ब्रेस असं पोळी वर काढली मला अशी शंका आली मी बुडवली का नाही त्या पोळीला काय लागलंच नाही आयला म्हटलं चुकून मी नुसतंच असं ताटात केलं काय का? मग पुन्हा डोळं असं व्यवस्थित स्थिर करून त्या मनोबाकर निशाणा धरती तसं पाक करून बघितलं पण नाहीच मग बायकोला बोलवून घेतलं म्हटलं काय आहे म्हणलं काय म्हणले म्हटलं कसला लांबरस केलास म्हटलं काय झालंय म्हटलं जरा तर काय त्या पोळेला लागतोय का गेली दाना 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 ती बॉक्स आंब्याचा घेऊन आली पुढं टाकला म्हटलं काय लिहिलंय याच्यावर म्हणजे काय लिहिलंय म्हणलं देवगड हापूस सुपर क्वालिटी काय लिहिलंय म्हणले म्हणलं देवगड हापूस सुपर क्वालिटी म्हणले मग ह्या आंब्याला नाव ठेवत आहे म्हटलं असलं लिहिलेलं पुन्हा मला दावायचं नाही तुझ्या बायट लिहिलं तर शांत सुशील नम्र अशात <laughs> <laughs> ना आपण जगत असतो आणि खरं सांगू का म्हणजे मी विनोद केलं म्हणून आता ही न्यू रेकॉर्डिंग केलं ती ऐकल किंवा काय ज्याच्या घरात बायकोला किंमत आहे ना त्याचं घर चुकी आहे बघ आणि ज्या घरात हसत खेळत आहे ना त्याच घरात आता ही पुत्नी म्हणून मी सांगतोय आमच्या घरात जे जे काही पावती बिवती असेल ते तिच्या नावावर केलं म्हटलं तू कर वारस म्हणून मला लाव म्हटलं वाटले का तर मी चुकून गेलो तर तू सगळ्या बँका फिराय नकोस बरोबर आहे का नाही मला एकदा चेष्टात म्हंटली मीच आधी गेली तर चेअरमन म्हणलं तीनदा विचारलं मला तिने बी जाऊ दे लगेच ट्रान्सफर करतो म्हटलं शिंदे साहेबांचा मित्रच आहेत विचारा त्यांना म्हणलं चेअरमन वेअरमॅन सगळं वळखीच तू एकदा जा तर बघू काय ते